नमस्कार मित्रो, भारतीय जनता पक्ष आणि shivsena हे राजकीय पक्ष असे आहेत की त्यांची वैचारिक जडणघडण ही हिंदुत्व आणि राष्ट्रीयत्व या उजव्या विचारांवर झालेली आहे. भाजपा उत्तरेत वाढली, त्यामुळे त्यांच्या एकूणच जातकुळीवर, कार्यशैलीवर उत्तरेतल्या गायपट्ट्याचा प्रभाव आहे. तर shivsena शिवरायांच्या महाराष्ट्रातली, त्यामुळे सेनेवर छत्रपतींच्या आक्रमक अशा विचारांचा पगडा आहे. माननीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिकांवरचे संस्कार हे सुद्धा तसेच आक्रमक आणि काँग्रेसी गांडुगिरीला विरोध करणारे. भाजप आणि काँग्रेसमधला संघर्ष सुरू झाला तो देशहिताच्या विचारांवरून सुरुवात झाली, पण हा संघर्ष जोवर congress सत्तेत होती तोवरचा. भाजपला राजकीय स्थैर्य मिळू लागल्यानंतर जनमानसात मतदानाचा टक्का वाढू लागला, त्यानंतर संघर्ष हा सत्तेसाठीचा संघर्ष बनला जो congress आणि भाजपमध्ये सुरू झाला. पण महाराष्ट्रात shivsena सगळ्याच पातळीवर काँग्रेसी विचारांना कडाडून विरोध करताना दिसत असायची. म्हणजे अर्थात बाळासाहेब ठाकरेंचे विचार होते ते. दोन्ही राजकीय पक्ष हे एकमेकांचे प्रचंड मोठे राजकीय विरोधक मानले जायचे. आजही म्हणजे 2019 साली uddhav thackeray आपल्या कडवट हिंदुत्ववादी विचारांना तिलांजली देत सत्तेच्या मोहापायी काँग्रेसी विचार जवळ केले आणि ते भाजपाला सत्तेबाहेर बसवून स्वतः मुख्यमंत्री बनले. त्यानंतरही जे कट्टर शिवसैनिक उरले होते, ज्यांच्यावर बाळासाहेबांच्या विचारांचा, बाळासाहेबांच्या संस्कारांचा पगडा होता, आजही आहे, अशा लोकांना congress किंवा राष्ट्रवादी congress यांच्यासोबत जुळवून घेताना अडचणी येऊ लागल्या होत्या. अगदी सत्तेच्या त्या सुवर्णमंडित सिंहासनावर बसल्यानंतरही एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसताना अनेकांना त्रास झाला. congress राष्ट्रवादी हे शिवसेनेसोबत आले ते केवळ सत्तेसाठी आले, त्यांनी विचार बदलले नव्हते. विचार बदलले ठाकरेंच्या शिवसेनेने. महाराष्ट्रातून जवळपास नामशेष होऊ लागलेल्या या दोन्ही काँग्रेसला 2019ला नवसंजीवनी मिळाली ती महाविकास आघाडी सरकारच्या प्रयोगानं. पवारांच्या तालमीत तयार झालेल्या अजितदादांकडे असलेल्या अर्थ खात्याच्या त्या अस्त्राचा पुरेपूर वापर करून त्यांनी आपला राष्ट्रवादी congress पक्ष मजबूत केला. सरकारी तिजोरीतला पैसा त्यांनी स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी वापरला. याच पैशाचं असमान वाटप खटकल्यानं शिवसेनेचे काही मंत्री आणि आमदार हे सत्तेतून बाहेर पडले आणि नंतरचा इतिहास तुम्हाला माहीत आहे काय झालं ते. आता भाजप आणि shivsena या दोन नैसर्गिक युती होऊ शकणाऱ्या विचारधारांमध्ये अनाकलनीय पद्धतीनं 2023 साली अजितदादांचा राष्ट्रवादी गट सहभागी करून घेतला गेला. या सहभागाला मास्टर स्ट्रोक वगैरे बोललं गेलं, पण माझ्या मते हा स्वतःच्या पायावर मारून घेतलेला धोंडा होता.
कुणाच्या पायावर? तर राष्ट्रीय विचारांच्या एकंदर जातकुळीतल्या मंडळींनी स्वतःच्या पायावर हा धोंडा मारून घेतला होता. भारतीय जनता पक्षाच्या मदतीनंच ajit pawar गट हा विधानसभेला 41 जागा जिंकू शकलाय. आज त्यांच्याचकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आहेत, पुन्हा दादाच अर्थमंत्री आहेत. त्यामुळे पुन्हा निधी वाटपात असमानता होणार हे सांगायला कोणी राजकीय पंडित नको होता आणि झालंही तसंच. बरं, राजकीय मतभेद हे नेहमीच पैसा किंवा निधीचं वाटप या मुद्द्यांवरच निर्माण होतात असं काही नाहीये. तर एका म्यानात दोन तलवारी जशा असू शकत नाहीत, ही म्हण जशी वेळोवेळी वापरली जाते तशी ती इथंही वापरली जाते. एखाद्या जिल्ह्यातलं जे राजकारण असतं ते आपल्या वर्चस्वाखाली असावं म्हणून प्रत्येक पक्षाचे नेते धडपडत असतात. तर याच न्यायानं रायगड जिल्ह्यातल्या वर्चस्ववादाची लढाई ही पूर्वापार सुरू आहे, वर्षानुवर्ष सुरू आहे. या लढाईत सुरुवातीला अग्रेसर असणारा शेतकरी कामगार पक्ष रायगडमधला हा आपल्याला समोर दिसायचा, कारण त्यांची तेवढी ताकद होती रायगडमध्ये. कालांतराने हा पक्ष ढेपाळला आणि मग shivsena आणि congress, मग या काँग्रेसची झालेली राष्ट्रवादी congress असा संघर्ष सुरू झाला. खासदारकीला अनंत गीतेनं इथं कडवा संघर्ष करून एकदा जय तर एकदा पराजय असा तो हेलकावे खाणारा जो काही एक प्रकारचा जो प्रवास आहे तो करावा लागला. पण कार्यकर्त्यांच्या पातळीवरचा संघर्ष हा मात्र तीव्र होत चालला होता. संघटना वाढवण्यासाठी झटणाऱ्या मग त्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांबद्दल का असेना आणि त्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांबद्दल पण आपण नेहमीच सहानुभूती बाळगून असतो. पण खऱ्या अर्थानं shivsena इथली वाढवण्यासाठी जे झटले त्यात बबन पाटील असतील इकडचे जिल्हाध्यक्ष पूर्वीचे, किंवा भरतशेठ गोगावले यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह सातत्याने रायगडचा गड लढवत झुंजवत ठेवला, नाहीतर यांनी कधीच गिळंकृत केला असता. पवारांकडच्या सत्तेनं इथली बरीच समीकरणं बदलवण्याचा प्रयत्न करून पाहिलाय, पण राष्ट्रवादीला निर्विवाद सत्ता मिळवण्याच्या मार्गात एकच अडथळा नेहमी जाणवत आलाय आणि तो म्हणजे रायगडमधली shivsena. राष्ट्रवादीचे रायगडमधले नेते सुनील तटकरे, सुनील तटकरेंचे बंधू अनिल तटकरे, सुनील तटकरेंची मुलगी आदिती तटकरे आणि मुलगा अनिकेत तटकरे अशा या तटकरे घराण्याला रायगडची मनसबदारी मिळावी, त्यांच्या माध्यमातून पवार कंपनी आणि राष्ट्रवादी congress पक्षाचं वर्चस्व या जिल्ह्यावर राहावं म्हणून sharad pawar, अजितदादा, सुप्रिया सुळे यांचं रायगड जिल्ह्यावर कायमच लक्ष राहिलेलं आहे. त्यांना समोर दिसणारा अडथळा जो होता या सगळ्या त्यांच्या मनसुब्यांमधला तो shivsena, आणि त्यामुळे राष्ट्रवादी विरुद्ध shivsena असा संघर्ष या जिल्ह्यात आपण सातत्यानं पाहत आलेलो आहोत. सध्या eknath shindeंच्या नेतृत्वात रायगडमधल्या संघटनेची जबाबदारी भरतशेठ गोगावलेंकडे आहे.
अलिबाग, कर्जत, महाड, उरण, पनवेल आणि रायगड असे 6 विधानसभा मतदारसंघ रायगड जिल्ह्यात येतात. मुंबईचं प्रवेशद्वार म्हटलं जातं रायगड जिल्हा म्हणजे, आणि अनेकविध औद्योगिक प्रकल्प, JNPT सारखं बंदर, नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ अशा विविधतेनं समृद्ध असलेल्या रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री ताब्यात असणं हे कोणत्याही राजकीय पक्षासाठी फायद्याचं आणि प्रतिष्ठेचंही आहे. प्रोटोकॉल असतो ना, त्यामुळे हे पालकमंत्रीपद सुद्धा shivsena आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमधल्या सुप्त संघर्षाचं कारण आहे. मूलतः वैचारिक भिन्नता आणि डिफरंट आयडिओलॉजी या दोन महत्त्वाच्या फरकांमुळे सेना NCPत कधीच सख्य होणार नाही हे निश्चित आहे. हा वाद युतीत आल्यानंतर सामंजस्यानं घेत परस्पर सामंजस्य ज्याला म्हणतो त्या पद्धतीनं संपवला जावा असं काही न वाटत होतं. काल बावनकुळेंनी या दोन्ही पक्षाच्या नेत्यांना समज दिलेली आहे. बावनकुळे असतील भाजपचे प्रदेशाध्यक्ष, पण त्यांनी दुसऱ्या पक्षांना सल्ला देण्याइतपत त्यांची पतप्रतिष्ठा मात्र वाढलेली नाहीये. ते शॅडो प्रेसिडेंट आहेत भाजपचे. असो, shivsena आणि राष्ट्रवादी हा उघड संघर्ष जो आधी होता आणि आता हे दोन्ही पक्ष सत्तेत एकत्र बसलेले आहेत तरी तो असाच उघडपणे चालत राहणार आहे, कारण प्रत्येकाला या जिल्ह्याची सूत्र आपल्या हाती हवी आहेत. सेनेचे भरत शेठ गोगावले यांना राज्यातल्या सत्तांतरानंतर पहिल्या 2.5 वर्षात मंत्रिपद काय मिळालं नव्हतं, म्हणून त्यांचं रायगडचं पालकमंत्रीपदही हुकलं. पण ते आता राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री आहेत. त्यांना रायगडच्या पालकमंत्री पदाबाबतची खात्रीच होती की या खेपेला ते मलाच मिळणार. ते त्यांनी जॅकेट, कोट, बीट काय काय शिवून ठेवलं होतं. तसं जर ते भरत शेठना मिळालं असतं तर रायगडमधल्या दोन राजकीय पक्षांमधल्या आणि दोन राजकीय कुटुंबांमधल्या संघर्षाची जी धार आहे ती थोडी बोथट झाली असती. mahayuti टिकवणं किंवा सुरळीत चालवणं हे मुख्य उद्देश ज्यांना अभिप्रेत आहेत असल्या नेत्यांनी हा मार्ग नक्कीच निवडला असता, कारण mahayuti पुढे न्यायची आहे. पण भाजपचे चाणक्य म्हणवले जाणाऱ्या devendra fadnavis यांनी जाणीवपूर्वक मंत्री आदिती तटकरेंना रायगडचं पालकमंत्रीपद देऊन टाकलं, घोषित केलं आणि रायगडमध्ये एका मोठ्या वादाची ठिणगी पडली. भाजप शिंदेच्या शिवसेनेला डावलून राष्ट्रवादीला झुकतं माप देते हा मेसेजही खालवर गेला. आता त्यानंतर एकनाथ शिंदेंनी आपली नाराजी व्यक्त केली, कडक शब्दात या पालकमंत्री नेमणुकांवर ते व्यक्त झाले आणि त्यानंतर मग नाशिक आणि रायगडच्या त्या नियुक्त्या होत्या पालकमंत्री पदाच्या, त्यांना स्थगिती देण्यात आलेली. पण या स्थगितीनं जिल्ह्यात अस्वस्थता मात्र प्रचंड वाढलेली आहे, कारण पालकमंत्रीपद ही अशी टांगती तलवार ठेवून नाही ना चालणार. प्रत्येक कार्यकर्त्याला आपला नेता त्या पदावर बसलेला पाहायचा आहे.
त्यामुळे आता कोणीच नाही आहे, ते आहेत की मी आहे, कोण आहे आणखीन तिसरा, एक अस्वस्थतेचं वातावरण रायगडमध्ये पसरलेलं आहे. याचाच परिपाक म्हणून खासदार सुनील तटकरे यांनी भरतशेठ गोगावलेंची ओळख बनलेल्या त्यांच्या काखेतल्या नॅपकिनची भर सभेत खिल्ली उडवली, नक्कल केली. फ्रस्ट्रेशन वगैरे आपण समजू शकतो. हा प्रकार समजल्यानंतर शिवसेनेच्या रायगडमधल्या सगळ्याच आमदार, मंत्री आणि जे काही नेते आहेत त्यांनी तटकरेंवर तोंडसुख घ्यायला सुरुवात केली. सगळ्यात आधी तटकरेंनी नेमकं काय केलं होतं, म्हणजे ती मिमिक्री कशी केली होती ते पाहूया.
पुन्हा एकदा आपल्या सर्व पुन्हा एकदा आपल्या सर्व.
आता महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी अशा सगळ्यांनीच तटकरेंना या मिमिक्रीचा जाब विचारलाय.
एक रुपयाही घरात ठेवला आणि जेवढे पैसे होते तेवढे त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये जे असेल ते काय मदत करता येईल त्या छोट्या मोठ्या गोरगरिबांना मदत केली, परंतु आपल्या पांगड त्या ह्याच्यामध्ये मतदान या सुनील तटकरेला पाडून घेतलं. पण सुनील तटकरेंनी काय केलं, तो मिमिक्री करायला आला आमच्यावरती. मी त्या दिवशी मिमिक्री भरत शेठ मी माझ्या घरी होतो उभा, मी पाहिली, बोलो बाबा तुझे दिवस भरत आले जाता, तुझ्या ती मिमिक्री करायला लागल्या भरत शेठची, त्या दिवसात तुझी उलटी गिनती सुरू झालेली आहे.
ज्यांना मालकत्व झालेलं नाही आहे त्यांनी रायगडचं पालकत्व स्वीकारू नये. पहिलं मालकत्व स्वीकारा. आपण रायगडवासी त्या दिवशी आनंदी होऊ की ज्या दिवशी ही रायगडची बॅच खऱ्या अर्थाने या रायगडमधून बाहेर काढू तेव्हाच खऱ्या अर्थाने या रायगडला न्याय मिळेल असं मला निश्चित वाटतं. बरेचसे हे आपले महान नेते आहेत आणि पालकमंत्री तर बनणार त्याची शंका घ्यायचं कुठे कारण नाही आहे. महेंद्रने सांगितलं काही झालं तरी चालेल पण भरतशेठ पालकमंत्री होणार ही आमची शपथ निश्चित आहे आणि ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहे.
यावर उत्तरादाखल राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी आपलं तोंड उघडलं, उत्तर दिलंय.
प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब तर 2029ला पुन्हा एकदा रायगडचं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच, पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल. आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं, बाळासाहेबांचे संस्कार नाहीत पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आपल्या औकादीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.
या सगळ्या भाऊगर्दीत महायुतीतला एक पक्ष जो पुढच्या आगामी निवडणुकांमध्ये शतप्रतिशतची स्वप्न पाहतोय, त्याला आता या दोन्ही प्रादेशिक पक्षांच्या कुबड्या खरं तर नको आहेत. त्यांना थेट महायुतीतून हाकललं म्हणजे मतदारांचा रोष ओढवून घेणं हे आलंच. म्हणून आता तरी या दोन्ही पक्षांना आपापसात झुंजवून शक्तिहीन कसं करता येईल आणि तसं करून त्यांना वाटेला लावणं हाच एक सोपा मार्ग समोर आहे आणि तो भारतीय जनता पक्षाकडून अवलंबला जातो हे स्पष्ट दिसतंय. भरत शेठचं नॅपकिन प्रेम हे आजचं नाहीये, उलट ती नॅपकिन म्हणजे भरत शेठ गोगावले यांची ओळख निर्माण झालेली आणि त्यावरूनही ही नाहक मिमिक्री करणं हे सुनील तटकरेसारख्या ज्येष्ठ नेत्याला शोभेसं नव्हतंच मुळी. पण त्यांनी असा अगोचरपणा करणं हे कदाचित महाशक्तीच्या हेडक्वार्टरकडून आलेलं स्क्रिप्टही असू शकतं. तटकरेंनी आजवर कधी अशा जाहीर सभेत कुणाची मिमिक्री करण्याचा थिल्लरपणा केला नव्हता, पण वरून आदेश आल्यानंतर ते तरी काय करणार म्हणा. त्यांनी नॅपकिनचा वापर करून जी काही मिमिक्री केली आहे त्याचा घाव shivsena आणि भरत शेठ यांच्या वर्मावर बसलेला आहे. त्यामुळे लोकसभेला विधानसभेला वरवर का होईना एक दिलानं काम करतोय असं भासवणारे mahayuti तले रायगडचे शिलेदार आता एकमेकांविरोधात तलवारी परजून उभे आहेत. mahayuti त सारं काही आलबेल नाही हे स्पष्ट करायला रायगडचा हा एक प्रसंग पुरेसा आहे मित्र. मात्र त्या प्रसंगाचे कथा, पटकथा लेखक, संवाद लेखक आणि दिग्दर्शक हे नेमके कुठे बसतात, कुठे राहतात, मलबार हिलवर की दिल्लीला, हे कोडं सोडवणं गरजेचं आहे मित्रो. हे खरं तर हे आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचं सध्याचं खरं खुरं स्वरूप. नेहमीच गुडी गुडी आणि किती किती छान किती छान अशा पद्धतीनं आपण आपल्याच लोकांचं कौतुक करत आलोय, पण जे समोर दिसतंय ना, जे महाराष्ट्राच्या हिताचं अजिबात नाही आहे, ते मांडणंही गरजेचं आहे. आता तुम्हाला कितपत आवडेल, कितपत रुचेल, पटेल हे मला माहीत नाही, पण ते पटलंय, रुचलंय की खटकलंय हे मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.